मित्रांनो, S M B preparation आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, हिंगोली पोलीस पाटलाची जी काही मित्रांनो जाहिरात निघालेली मित्रांनो, त्यासाठी आपण जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत पाहते पाहणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची जर पी डी एफ पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण एक हिंगोली पोलीस पाटील म्हणून मित्रांनो सेपरेट व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे. त्या ग्रुपवरती तुम्हाला ही पी डी एफ मिळून जाईल, त्यामुळे तो ग्रुप नक्की जॉईन करा. त्याच लिंक खाली एक टेलिग्राम चॅनलची सुद्धा लिंक आहे, त्यावर सुद्धा तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल. चला मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. सर्वात पहिल्यांदा मित्रांनो ते काम करून घ्या. आता आपण प्रश्नाकडे वळूयात आणि मित्रांनो, जे आपण प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येत असेल त्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा प्रयत्न करायचा आहे. प्रश्न क्रमांक एक आहे बघा, महाराष्ट्र राज्याचा यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचा कुसुमाग्रज राष्ट्रीय साहित्य पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर महाराष्ट्र राज्याचा जो काही यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचा आहे कुसुमाग्रज राष्ट्रीय साहित्य पुरस्कार गुलजार यांना प्रदान करण्यात आला. पहा, लक्षात ठेवायचं आहे, गुलजार यांना प्रदान करण्यात आला. समजलं? चला पुढचा प्रश्न मित्रांनो, दोन नंबरचा उत्तर देण्याचा कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. बघा, जगामध्ये सध्या गुन्हेगारीमध्ये पहिल्या क्रमांकावरती कोणता देश आहे? तर जगात सध्या गुन्हेगारीत पहिल्या क्रमांकावर कोणता देश आहे? तर व्हेनेझुएला, ऑप्शन क्रमांक तीन व्हेनेझुएला हा याचं काय पहा, याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणती I T संस्था प्रथमच फोटॉनचा वापर करून पहिला स्वदेशी सामान्य तापमानावर चालणारा क्वांटम संगणक विकसित करत आहे? तर कोणती मित्रांनो? I I T मंडी याचं योग्य उत्तर आहे, ऑप्शन क्रमांक एक I I T Mandi. Next मित्रांनो, कोणत्या राज्य सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सुधारित निवृत्ती वेतन योजना जाहीर केली? सांगा पटकन. तर आपल्या महाराष्ट्र सरकारने याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन महाराष्ट्र सरकार. समजलं? चला पुढचा प्रश्न आहे मित्रांनो पाच नंबरचा, अनसील्ड कव्हर्स या पुस्तकाचे लेखन कोणी केलं आहे? अनसील्ड कव्हर्स. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार गौतम भाटिया, लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक चार गौतम भाटिया हे आपलं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात आलं. नेक्स्ट मित्रांनो, कोणत्या देशाचा प्रजनन दर सर्वात कमी ठरला? आता कोणत्या देशाचा प्रजनन दर हे सर्वात कमी ठरलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन दक्षिण कोरिया देश आहे पहा, लक्षात ठेवायचं आहे, दक्षिण कोरियाचा जो काही प्रजनन करण्याचा दर आहे मित्रांनो हा सर्वात कमी ठरलेला आहे. नेक्स्ट मित्रांनो, स्वीडन हा देश नाटो संघटनेचा कितवा सदस्य बनला आहे? सांगा पटकन, अतिशय I am P प्रश्न आहे. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक तीन बत्तीसवा सदस्य देश ठरलेला पहा, कितवा? बत्तीसवा सदस्य देश. कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने स्वयं प्लस पोर्टल चालू केलं आहे? कोणत्या या ठिकाणी पोर्टल आहे त्यांनी चालू केलेलं आहे?
तर शिक्षण मंत्रालय आपलं या ठिकाणी योग्य उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक चार शिक्षण मंत्रालय. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण या ठिकाणी दहा हजार प्रश्नांची पी डी एफ तयार केलेली पहा. तर मित्रांनो गावातल्या गावामध्ये नोकरी पहा, अशी संधी पुन्हा मिळत नसते पहा. आता ही भरती झाल्यानंतर जेव्हा ते रिटायर होतील किंवा जेव्हा जागा निघतील तेव्हाच भरती निघणार आहे. त्यामुळं गावातल्या गावात नोकरीचा चान्स कधीच सोडायचा नसतो पहा. बघा आज आपल्याला बघा या ठिकाणी गावातल्या गावामध्ये नोकरीचा चान्स भेटणार आहे, त्यामुळं अभ्यास एकदम कसून करायचा आहे. आणि बघा कमी वेळेमध्ये आता एवढं सगळं घेणं या ठिकाणी शक्य नाही. तुम्हाला हिंगोली जिल्ह्याचे प्रश्न, त्याचबरोबर इतर जी के, विज्ञान बरोबर सगळं काही मिळणार आहे मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी दोनशे एकोणपन्नास रुपयाला पहा. तुम्हाला काय करायचं आहे, लवकरात लवकर फोनपे करायचं आहे या नंबरला पहा. त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो आठ चाळीस हा आपला फोनपे गुगल पे नंबर आहे. यावरती बघा दोनशे एकोणपन्नास रुपये पाठवायचे आहेत किंवा जो काही क्यू आर कोड आहे हा स्कॅन करून सुद्धा मित्रांनो तुम्ही दोनशे एकोणपन्नास रुपये सेंड करू शकता. त्यामुळे मित्रांनो जास्त काही विचार करू नका, लवकरात लवकर सर्वांनी पी डी एफ घेऊन टाका. फक्त दोनशे एकोणपन्नास रुपयाला पी डी एफ मिळणार आहे मित्रांनो. यामध्ये तुम्हाला सर्व विषय मिळणार आहेत पहा. कारण की बघा एकदा वेळ निघून गेल्यानंतर आपल्या हातामध्ये काहीच राहणार नाहीये मित्रांनो. शेवटची संधी समजून अभ्यास करा, कारण की पहा ही वेळ पुन्हा नाही आपल्याकडे. त्यामुळं हे जे काय दहा हजार प्रश्न मित्रांनो रात्रंदिवस वाचत राहा, नक्की यश आपल्या हातामध्येच आहे पहा. दोनशे एकोणपन्नास रुपये तुम्हाला फोनपे किंवा गुगल पे करायचे आहेत पहा. हा आपला फोनपे गुगल पे नंबर आहे, तसेच व्हॉट्सअप नंबरसुद्धा आहे. त्यामुळं लवकरात लवकर सगळ्यांनी दोनशे एकोणपन्नास रुपये पेमेंट करा. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या पी डी एफ पाठवून देईल पहा. आणि जितका उशीर कराल तितका आपल्या या ठिकाणी तोटा होणार आहे पहा. कारण की जर तुम्ही आत्ता पी डी एफ घेतली तर पेपर होईपर्यंत आपली दोन तीन वेळेस तरी रिव्हिजन होणार आहे आणि जास्त रिव्हिजन झाली तर स्कोरिंगसुद्धा वाढतं पहा. रिव्हिजनला खूप महत्त्व आहे या ठिकाणी, तुम्हाला सगळं काही मिळणार आहे मित्रांनो. त्यामुळे लवकरात लवकर ही पी डी एफ घेऊन टाका आणि मित्रांनो उशीर करू नका. ज्याचा उशीर होईल त्याचा या ठिकाणी मार्क हुकला आणि तो मेरिटमधून बाहेर पडला, म्हणजे आपली गावातल्या गावात असणारी नोकरी गेली. कारण की पहा जागा सुद्धा या ठिकाणी थोड्याच आहेत पहा. लवकरात लवकर घेऊन टाका, जास्त काही सांगत नाही. ज्याला खरोखर घ्यायचे असतील त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी मला मेसेज करा, मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या पी डी एफ पाठवून देईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, राष्ट्रीय सुरक्षा रक्षकाचं म्हणजे एन एस जीचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर ऑप्शन क्रमांक चार मित्रांनो दलजीत सिंग चौधरी यांची नियुक्ती करण्यात आलेली पहा. नेक्स्ट मित्रांनो, बेसिक स्ट्रक्चर आणि रिपब्लिक या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे कोण आहे त्याचे लेखक आणि पुस्तकाचे लेखक कोण आहेत? त्याचं ऑप्शन क्रमांक तीन श्रीधरन पिल्लई याचं योग्य उत्तर आहे पहा. ऑप्शन क्रमांक तीन श्रीधरन पिल्लई. समजलं? पुढचा प्रश्न मित्रांनो, पोलीस क्षेत्राशी संबंधित संशोधन करणारी संस्था कोणती आहे? पोलीस क्षेत्राशी संदर्भामध्ये तर बघा B P R and D, लक्षात ठेवा मित्रांनो, B P R and D ही संस्था आहे पहा. समजलं?
त्याच्यानंतर मित्रांनो D R D O, D R D O ही काय आहे? अवकाश आणि संरक्षण विभागाशी संबंधित. त्याच्यानंतर मित्रांनो आर ए डब्ल्यू, तर आर ए डब्ल्यू ही संस्था विदेशात भारतासाठी संशोधनाकरता कार्य करते. त्याच्यानंतर आहे बघा सी बी आय. आता सी बी आय तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो, केंद्रीय तपास यंत्रणा. आणि इस्रो, इस्रो काय आहे? आपला भारतीय अवकाश संशोधन संस्था आहे. ऑप्शन क्रमांक तीन याचं योग्य उत्तर होईल पहा. वस्तू आणि सेवा कराशी संबंधामध्ये जी एस टी संबंधित घटना दुरुस्ती कोणती आहे? तर कोणती मित्रांनो? ऑप्शन क्रमांक चार, एकशे एकवी घटना दुरुस्ती. किती? एकशे एकवी घटना दुरुस्ती. नेक्स्ट मित्रांनो यू एस बी म्हणजे काय? काय प्रश्न आहे? यू एस बी म्हणजे काय? तर यू एस बी म्हणजे युनिव्हर्सल सिरियल बस. ऑप्शन क्रमांक तीन युनिव्हर्सल, लक्षात ठेवा, युनिव्हर्सल सिरियल बस. नेक्स्ट पहा, खालीलपैकी कोणत्या मराठी लेखकास ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला नाही विचारलाय. कोणता लेखक आहे त्याला ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला नाही? तर भालचंद्र नेमाडे. ऑप्शन क्रमांक तीन भालचंद्र नेमाडे हे याचं योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी नाही? तर मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ कोणत्या ठिकाणी नाही? तर ऑप्शन क्रमांक दोन पुणे या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवायचं आहे पुणे. नेक्स्ट पहा, कोणत्या रेखावृत्तास आंतरराष्ट्रीय वाररेषा म्हणतात? तर कोणतं आहे मित्रांनो ते? ऑप्शन क्रमांक तीन एकशे ऐंशी अंश रेखावृत्त. किती पहा? एकशे ऐंशी अंश रेखावृत्त हेच योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, पीक विमा योजना ही मूळ संकल्पना कोणाची आहे? पीक विमा योजना ही मूळ संकल्पना कोणाची आहे? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद याचे योग्य उत्तर आहे पहा. ऑप्शन क्रमांक दोन डॉक्टर राजेंद्र प्रसाद. पुढचा प्रश्न मित्रांनो, बॉम्बे असोसिएशन या संघटनेची स्थापना कोणी केली? सांगा पटकन. ऑप्शन क्रमांक तीन नाना जगन्नाथ शंकर सेठ. लक्षात ठेवा, जगन्नाथ उर्फ नाना शंकर सेठ यांना मुंबईचे शिल्पकार म्हणून सुद्धा ओळखलं जातं. त्यांनी बघा अठराशे बावन्न साली, तारीख लक्षात ठेवा, साल लक्षात ठेवा, अठराशे बावन्न साली दादाभाई नौरोजी आणि भाऊदाजी लाड यांच्या सहकार्याने बॉम्बे असोसिएशनची स्थापना केली होती. कुणी? नाना जगन्नाथ शंकर सेठ यांनी. पुढचा प्रश्न मित्रांनो, भंडारा जिल्ह्यामध्ये मॅग्नीजच्या खाणी आणि मॅग्नीज शुद्ध करण्याचा कारखाना कोणत्या ठिकाणी आहे? तर कोणत्या ठिकाणी? ऑप्शन क्रमांक तीन तुमसर या ठिकाणी आपलं बरोबर उत्तर आहे पहा. पंचायत राजव्यवस्थेला कितव्या घटना दुरुस्तीनुसार घटनात्मक दर्जा देण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक तीन मित्रांनो त्र्याहत्तरव्या, लक्षात ठेवायचं आपल्याला त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीनुसार. समजलं?
मित्रांनो त्रेसष्टवी घटना दुरुस्ती कायदा एकोणीसशे ब्याण्णव नुसार पंचायत राज व्यवस्थेला घटनात्मक दर्जा भेटला. पहा सेन्सेक्स काय आहे, काय प्रश्न आहे मित्रांनो पहा या ठिकाणी सेन्सेक्स काय आहे. तर मित्रांनो हे काय आहे तर शेअर बाजार निर्देशांक, ऑप्शन क्रमांक चार. सभागृहामध्ये आणि विधानसभा अध्यक्षांना काय नाही पहा, टिंबटिंब आहे, आपल्याला पुढचं वाक्य पूर्ण करायचं आहे. तर मित्रांनो फक्त सम समान मते पडतात त्यावेळी मतदान करता येतं, फक्त ज्यावेळेस समसमान मते पडते त्यावेळेस मतदान करता येतं. महाराष्ट्र धर्म हे मुखपत्र कोणी चालू केलं? अतिशय I am P प्रश्न आहे की महाराष्ट्र धर्म हे जे काही मुखपत्र आहे हे कोणी सुरू केलं? तर आचार्य विनोबा भावे, ऑप्शन क्रमांक एक आचार्य विनोबा भावे यांनी हे सुरू केलं. पहा ग्रॅफाईट हे कोणत्या तत्वाचं स्वरूप आहे? ग्रॅफाईट हे कोणत्या तत्वाचं स्वरूप आहे? तर ऑप्शन क्रमांक चार कार्बन. लक्षात ठेवायचं मित्रांनो, कार्बन हे योग्य उत्तर बा, कार्बन. पुढचा प्रश्न आहे पहा, इंग्लिश खाडी यशस्वीपणे पोहून जाणारी पहिली भारतीय जलतरणपटू कोण आहे? सांगा पटकन. तर मित्रांनो कोण आहे? तर ऑप्शन क्रमांक चार बघा मिहिर सेन. लक्षात ठेवा मिहिर सेन हे आपलं योग्य उत्तर आहे. पहा मिल्खा सिंग कोण आहे मित्रांनो? तर मिल्खा सिंगने काय केलं होतं? भारतीय धावपटू आहे. सतीश धवन हे मित्रांनो कोण आहेत? भारतीय अंतराळ शास्त्रज्ञ आहेत. अरविंद घोष कोण होते? तर भारतीय विचारवंत होते. आणि मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर ग्रॅफाईट, आता याचं स्पष्टीकरण पाहिलं नाही आपण ग्रॅफाईट. मित्रांनो ग्रॅफाईट हे धातूसारखी चकाकी असलेलं करड्या रंगाचं मऊ आणि कार्बनचा अपरूप आहे, ते विद्युत सुवाहक आहे. बघा कोण ग्रॅफाईट आहे काय विद्युत सुवाहक आहे, त्यामधून करंट वाहू शकतो. आणि मित्रांनो विद्युत घाटामध्ये इलेक्ट्रॉड म्हणून ग्रॅफाईटचा उपयोग होतो. आणि याचं स्पष्टीकरण जर पाहिलं की महाराष्ट्र धर्म हे मुखपत्र कोणी चालू केलं होतं? तर मित्रांनो आचार्य विनोबा भावे यांनी चालू केलं होतं, ऑप्शन क्रमांक एक. आणि एकोणीसशे तेवीसमध्ये, साल लक्षात ठेवा, एकोणीसशे तेवीसमध्ये महाराष्ट्र धर्म मासिक चालू केलं त्यांनी. वर्धा या ठिकाणी पवनार येथे एकोणीसशे एकवीसमध्ये परधाम आश्रमसुद्धा चालू केला होता. त्यांनी भगवद्गीतेचं गीताई समश्लोकी भाषांतर केलं आणि पवनार आश्रमामधून भावेंनी मैत्री पत्रिका सुद्धा चालू केली होती. व्हिडिओ पाहिला असेल तर नक्कीच मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओचा सुद्धा फायदा होणार आहे. आणि लगेच फोनपेमध्ये घुसा मित्रांनो, आणि लगेचच्या लगेच मित्रांनो या ठिकाणी दोनशे एकोणपन्नास रुपये या नंबरला फोनपे गुगल पे करा, मी तुम्हाला सगळ्या पी डी एफ एका मिनिटामध्ये पाठवून देणार आहे. पहा बघा पैसे आज ना उद्या कमावता येतील, परंतु गेलेली वेळ आणि नंतर येणारा पस्तावा हा आपला कधीच भरून येणार नाही. एकदा मित्रांनो आपल्या गावातल्या गावामध्ये जॉब लागला तर शंभर टक्के आपल्याला या ठिकाणी फायदाच होणार आहे. पहा कारण की ही नोकरी सोडू नका, होता होईल तेवढे वाटेल तेवढे प्रयत्न करा, परंतु अभ्यास करा. राहिलेला वेळ आहे आपल्या हातामध्ये आणि या संधीचा सोनं करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा लवकरात लवकर सर्वांनी या ठिकाणी पी डी एफ घेऊन टाका मित्रांनो. फोनपेमध्ये जा लवकर लवकरात लवकर, किंवा हा जो काही क्यू आर आहे हा स्कॅन करून लवकरात लवकर पेमेंट करा, किंवा फोनपे गुगल पे नंबर आपला हाच आहे. पहा त्यामुळे या नंबरला तुम्ही लगेच पेमेंट करा आणि लगेच मित्रांनो मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या पी डी एफ पाठवून देईन आणि लगेच अभ्यासाला लागायचं आहे पहा. कारण की मित्रांनो वेळ फार कमी आहे आणि अशी सुवर्ण संधी आपल्याला भेटलेली आहे की पुन्हा भेटण्याची शक्यता कमी पहा. त्यामुळे आलेल्या संधीचं सोनं करून घ्यायचं आहे आणि लगेच अभ्यासाला लागायचं आहे. जास्त काही सांगत नाही मित्रांनो, गावातल्या गावामध्ये आपली नोकरी पहा.